आज आमच्या गावची यात्रा होती, त्यासाठी आम्ही गावी आलो होतो. नमस्कार, मी ऋतुजा, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर सकाळी आम्ही दर्शनासाठी मंदिरात आलो होतो. तर इथं होम चालू आहे आणि खूप साऱ्या परड्याही आल्या होत्या. आज मला परड्या भरायच्या होत्या, त्यासाठी लवकर आवरून आले होते. मंदिरात एवढी सुंदर रांगोळी काढली होती की मला खूप आवडली. तर आमचं गाव कुठं आहे? धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील खांबसवाडी हे आमचं गाव आहे. इथं रोकडेश्वरी आईची यात्रा खूप मोठ्या प्रमाणात भरते. तर यात्रेत खूप सारे खाऊचे स्टॉल लागले होते आणि शॉपिंगसाठीही खूप स्टॉल होते. लहान मुलांसाठी खूप सारे राईड्स आल्या होत्या. तिथं मुलींना एन्जॉय केलं. मुलींना अशा राईड्स खूप आवडतात. तर मुलींचं एन्जॉय करून झाल्यानंतर थोडीशी शॉपिंग केली, मुलींसाठीच केली. खूप छान होते. मला यात्रेत शॉपिंग करायला खरंच आवडतं. तर असा होता आजचा माझा मिनी ब्लॉग. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.